मंत्रिमंडळ विस्तार लवकरच होणार आहे. भाजपकडून या नवीन आमदारांना संधी देण्यात येणार आहे. भाजप एकूण दहा ते बारा जागा घेऊ शकतात. त्याच ठिकाणी आपण बघणार आहोत की कोणकोणत्या नवीन आमदारांना या ठिकाणी संधी देण्यात आली आहे. तर या ठिकाणी नितेश राणे कणकवली, अतुल भातखळकर कांदिवली पूर्व, शिवेंद्र राजे भोसले त्यांना देखील संधी साताऱ्यामधून देण्यात आली आहे. तर दुसरीकडं जे संजय कुटे आहेत जळगाव जोमाद या ठिकाणावरून त्यांना देखील मंत्रिपदासाठी संजी संधी देण्यात येत आहे. तर जयकुमार रावल सिंदखेडा, आशिष शेलार वांद्रे या ठिकाणावरून त्यांना संधी देण्यात येत आहे. तर रवींद्र चव्हाण डोंबिवली, मंगलप्रभात लोढा मलबार हिल, त्याचबरोबर गिरीश महाजन जामनेर या ठिकाणावरून त्यांना संधी देण्यात येणार आहे. तर या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील शिर्डीमधून त्यांना संधी देण्यात येत आहे. तर पंकजा मुंडे विधान परिषद त्या आमदार आहेत. त्या ठिकाणी अतुल सावे औरंगाबाद पूर्वे या ठिकाणावरून यांना देखील संधी देण्यात आहे येणार आहे. याचबरोबर या आमदारांना मिळणार मंत्रिपदे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस आज दुपारनंतर स्वतः फोन करून या आमदारांना सूचित करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की.